बातमी आहे Sharad Pawar यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात. पवार बोलले, राऊत नरमले, महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्रीपदाचा चेहरा कोण हा सवाल आता उपस्थित होतोय. महाविकास आघाडीमध्ये नेत्यांमध्ये मतमतांतर दिसून येत येत आहेत. महाविकास आघाडीमध्ये नेत्यांमध्ये मुख्यमंत्री पदावरून मतमतांतर दिसून येत आहेत. मुख्यमंत्रीपदी उद्धव ठाकरे असतील असं वक्तव्य Sanjay Raut यांनी केलं होतं. त्यानंतर या संदर्भात महाविकास आघाडीच्या नेत्यांमध्ये मतमतांतर दिसून येत आहेत.
एखादा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा असणं गरजेचं आहे आणि तसं असेल तर महाविकास आघाडी.
असं आहे की आमची आमची आघाडी हाच आमचा सामुदायिक चेहरा. त्याच्यात कोणतीही एखादी व्यक्ती व्यक्ती आमच्या नजरेसमोर नाही. सामूहिक नेतृत्व हे आमचं सूत्र.
सर, आपण म्हणाला होतात की महाआघाडीला चेहरा दिला पाहिजे मुख्यमंत्री पदाचा, पण आज Sharad Pawar म्हणतात महाआघाडी हाच आमचा चेहरा आहे.
महाविकास आघाडी.
आहे ना, बरोबर आहे त्यांचं म्हणणं. Sharad Pawar साहेब आहेत ते. महाविकास आघाडीला पूर्ण बहुमत मिळेल याच्याविषयी आमच्या मनात शंका नाही.